डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी लंडनहून रमाबाईंना लिहिलेलं पत्र मी वाचत आहे. प्रिय रमा, कशी आहेस रमा तू? तुझी आणि यशवंतची आज मला खूप आठवण येत आहे. तुमच्या आठवणीने माझे मन खूपच हळवे झाले आहे. मागील काही दिवसामध्ये माझी भाषणे फारच गाजली. परिषदेतील सर्वोत्कृष्ट भाषणे, प्रभावी वक्तृत्वाचा सर्वोत्कृष्ट नमुना असे माझ्याबद्दल इकडच्या वर्तमानपत्रात लिहून आले आहे. या पहिल्या गोलमेज परिषदेतील माझ्या भूमिकेचा मी विचार करत होतो आणि माझ्या डोळ्यासमोर आपल्या देशातील सर्व पीडितांचे संसार माझ्या डोळ्यासमोर उभे राहिले होते. दुःखाच्या डोंगराखाली ही माणसे हजारो वर्षापासून गाडली गेली आहेत. या गाडलेपणाला पर्याय नाही, हीच त्यांची समजूत आहे. मी हैराण होत आहे रमा, पण मी झुंज देत आहे. माझी बौद्धिक शक्ती परमवीर झाली होती. जणू खूप भावना मनात दाटून आले आहेत. खूपच हळवी झाले आहे मन. खूप खूप व्याकुळही झाले आहे. आणि घरातल्या तुम्हा सर्वांची आठवण आली, तुझी आठवण आली आणि यशवंतची सुद्धा. मला आठव आठवतं तू तू बोटीवर पोहोचवायला आली होतीस. मी नको म्हणत होतो तरीही तुझे मन राहवले नाही. तेव्हा मी गोलमेज परिषदेला जात होतो. माझ्या सर्वत्र जय जयकार सुरू होता. तेव्हा ते चित्र तू पाहत होतीस. तुझं मन गदगदून आलं होतं. कृतार्थतेने तू उथंबून आली होतीस. तू शब्दाने बोलत नव्हतीस, पण तुझे डोळे जे शब्द सांगत होते तेच सांगत होते. तुझे मौन शब्दाहून अधिक बोलकं झालं होतं. तुझ्या गळ्यातील कावंडा ओठापर्यंत येऊन थबकत होता. ओठातल्या शब्दांच्या भाषेपेक्षा डोळ्यातील आसवांची भाषा त्यावेळी माझ्या मदतीला धावली होती. आणि आता इथे लंडनमध्ये या साऱ्या गोष्टी मनात उभ्या राहिल्या आहेत. मन नाजूक झाले आहे. जीवात कालवाकाल होत आहे. कशी आहेस रमा तू? माझा यशवंत कसा आहे? माझी आठवण काढतो का तो? त्याचे संधिवाताचे दुखणे कमी आहे का? त्याला जप जरा. आपली चारही मुलं आपल्याला सोडून गेली. आता आहे आपला फक्त यशवंता. तोच तुझ्या मातृत्वाचा आधार आहे आता. त्याला आपलं जपलं पाहिजे. त्याला खूप अभ्यासही करायला लाव. त्याला रात्री अभ्यासाला उठवत जा. माझे बाबाही मला रात्री अभ्यासाला उठवीत. तोवर ते जागे असत. मी शिस्त ही शिस्त खरं तर त्यांनीच मला लावली. मी उठलो, मी अभ्यास सुरू केला की मग ते झोपत असत. अगदी प्रारंभी मला अभ्यासाला उठवण्याचा कंटाळा येई.
त्यावेळी अभ्यासापेक्षा झोप महत्त्वाची वाटे. पुढे तर आयुष्यभरासाठी झोपेपेक्षा अभ्यासच मोलाचा वाटत राहिला. याचे सर्वात जास्त श्रेय माझ्या बाबांना जाते. माझ्या अभ्यासाची वात तेवत राहावी म्हणून माझे बाबा तेलासारखे जळत राहिले. मी रात्रीचा दिवस केला, अंधाराचा उजेड केला. माझ्या बाबांच्या कष्टाला आता फळ आली. फार फार आनंद वाटतोय रमा आज. रमा, यशवंताच्या मनाला असाच अभ्यासाचा छंद लागला पाहिजे. ग्रंथाचा त्याने ध्यास घेतला पाहिजे. रमा, वैभव, सुबत्ता ही सर्व निरर्थक आहेत. तू अवतीभोवती पाहते आहेसच. माणसे अशाच गोष्टीच्या मागे लागत असतात. त्यांची जिवंत जिथून सुरू होतात तिथेच थांबलेले असतात. या लोकांनी आयुष्य जागा बदलत नाही. आपल्याला असे जगून चालणार नाही. आपल्याजवळ दुःखाशिवाय दुसरं काहीच नाही. दारिद्र्य, गरिबी, दुःख यांच्याशिवाय आपल्याला कसलाही सोबत नाही. अडचणी, संकटे आपल्याला सोडत नाहीत. अपमान, छळ, अवहेलना ह्या गोष्टी आपल्याला सावलीसारख्या जखडलेल्या आहेत. मागे अंधारच आहे, दुःखाची समुद्रच आहेत. आपला सूर्योदय आपणच झाले पाहिजे. आपणच आपला मार्ग झाला पाहिजे. त्या मार्गावर दिव्याची ओळ आपणच झाले पाहिजे. त्या मार्गावरचा जिद्दीचा प्रवास देखील आपलाच झाला पाहिजे. आपली दुनिया आपणच निर्माण केली पाहिजे. आपण असे आहोत म्हणून म्हणतोय रमा, यशवंताला खूप अभ्यास करायला लाव. त्याच्या कपड्यांची आणि त्याची काळजी घे. त्याच्यात जिद्द जागव. मला काही कळत नाही असे नाही रमा. मला कळतंय की रमा, या दुःखाच्या वणव्यात तू स्वतः करपून जात आहेस. पाने गळून जाती आणि जीव सुखद जावा त्याचप्रमाणे तू आहेस. मी तरी काय करू? एका बाजूने हात धुवून पाठीशी लागलेले दारिद्र्य, दुसऱ्या बाजूने माझ्या जिद्दीने घेतलेला वसा वसा ज्ञानाचा, विज्ञानाचा सागर उपसतो आहे. मला इतर कशाचेही भान नाही, पण ही शक्ती मिळवण्यात तुझाही महत्त्वाचा वाटा आहे. तू इथे माझा संसार शिवत बसली आहेस. आसवांचे पाणी घालून माझे मनोबल वाढवित आहेस. म्हणून मी बेभान मनाने ज्ञानाच्या तळगर्भाचा वेध घेत आहे. खरं सांगू रमा, मी निर्दयी नाही रमा.
जिद्दीचे पंख पसरून आकाशात उडणाऱ्या मला कुणी सादही घातली तरी यातना होतात. माझ्या मनाला खरचटतं आणि माझ्या रागांचा भडका उडतो. मलाही हृदय आहे रमा, मीही कळवळतो, परंतु मी बांधलो गेलो आहे क्रांतीशी, म्हणून मला स्वतःच्या भावना चितेवर ठेवावे लागतात. त्यांच्या तुलाही आणि यशवंतालाही कितीही झळा बसतात हेही तितकेच खरे आहे. हे लिहिताना रमा मी उजव्या हाताने लिहित आहे आणि डाव्या हाताने माझ्या अनावर झालेले आसवे मी पुसत आहे. त्याला सांभाळ रमा, त्याला मारू नको. मी कधी त्याला मारले होते, त्याची आठवणी त्याला करून देऊ नको. तोच आता तुझ्या काळजाचा एकुलता एक घटक आहे. माणसाच्या धार्मिक गुलामगिरीची, आर्थिक आणि सामाजिक उचनीतीच्या गुलामगिरीचा पत्ता मला शोधायचा आहे. माणसाच्या जीवनात या गोष्टी ठाम मांडून बसल्या आहेत, त्यामुळे त्याला पार जाळून पुसून टाकता आलं पाहिजे. समाजाच्या स्मरणातून आणि संस्कारातून ही गोष्ट नाहीशी झाल्या पाहिजेत. रमा, तू हे वाचते आहेस आणि तुझ्या डोळ्यात आसू आले आहेत, कंठ दाटला आहे, तुझं काळीज थरथरत लागलेलं आहे, ओठ कापू लागले आहेत. मनात उभे राहिलेले शब्द ओठापर्यंत चालतही येऊ शकत नाहीत. इतकी तू व्याकुळ झाली आहेस. रमा, तू माझ्या आयुष्यातील आलीच नसतीस तर, तू मला साथ म्हणून मिळाली नसतीस तर तर काय झालं असतं? केवळ संसार सुखाचा ध्येय समजणारी स्त्री मला सोडून गेली असती. अर्धपोटी राहणे, गौऱ्या वेचायला जाणे वा शेण वेचून त्याच्या गौऱ्या थापणे किंवा गोवऱ्या थापायच्या कामाला जाणे हे कोणाला आवडेल? स्वयंपाकासाठी इंधन गोळा करायला जाणे मुंबईत हे कोण पसंत करेल? घराला ठिगळे लावणे, वस्त्रांना शिवत राहणे, एवढ्याच काड्यांच्या पेटीमध्ये महिना निघाला पाहिजे, एवढेच ध्यान, एवढेच लिमिट महिनाभर पुरले पाहिजे. हे माझ्या मुखातून बाहेर पडलेच आदेश तुला गोड वाटले नसते तर माझे मन फाटून गेले असते, माझ्या जिद्दीला तडे गेले असते, मला भरती येत गेली असती आणि तिला त्या त्या त्यावेळी लगेच आहोटीही लागली असती. माझ्या स्वप्नांचा खेळ फार विस्कटून गेला असता रमा. जीवनाचा अर्थ सर बेसर झाला असता. बस रमा बस, पत्र पुरे करतो. जय भीम, नमो बुद्धाय.